Hello Phaltan, आवाज जनतेचा.
हॅलो फलटणकर, मी तुमच्यातलाच एक तुमचा मित्र इंद्रा तुमच्या सर्वांचं रोखठोकमध्ये स्वागत करतो. तर आज आपल्याकडे आपल्याला भेटायला आलेले आहेत सौ रेहाना बशीर मोमीन, प्रभाग क्रमांक 10मधून. तर चला त्यांच्याबरोबर गप्पा करूयात जरा. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण नगरसेविका या पदाच्या उमेदवार म्हणून उभे आहात, तर मग काय वाटतं तुमच्या प्रभागात काय काय सुधारणा केली पाहिजे तुम्ही?
हं. आमच्या वार्डात अशी परिस्थिती की शुद्ध पाणी येत नाही आणि गटारे भरून चाललेत.
हम्म.
गरीब लोक राहतात, त्यांचे हाल चालू आहेत आणि घरात पावसाळ्यात पाणी घुसतं.
हम्म.
मग ते सुधारणा करेन.
आता म्हणजे तुम्ही जेव्हा पर्सनली वॉर्डात फिरता किंवा पर्सनली असं असेलच ना की लोक येऊन तुम्हाला सांगत असतील की बाबा आमच्याकडे ही समस्या आहे, हा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही म्हणजे ते काय काय समस्या असतात तुमच्या इथे?
समस्या असतात की गटाराचं पाणी येतं आहे, नळाला पाणी भरपूर येतच नाही, लहान म्हणजे कमी येतं वेळेवर आणि पाणी मिक्स येतं ते घाण पाणी असं गटाराचं.
हम्म, हम्म. अच्छा.
वेळेवर पाणी येत नाही. माझ्या वार्डात म्हणजे रस्ते खराब आहेत. 30-35 वर्ष झाले खराब आहेत रस्ते. ते मुलं खेळतात, खड्डे आहेत, गाड्यांचे दुरुस्त गाड्या येतात जातात. ते रस्ते मी व्यवस्थित करण्याचे प्रयत्न करीन.
आता जसं तुम्ही म्हणालात की तुमच्या इथं म्हणजे आधीच एकतर गटर आणि ते पाणी मिक्स होऊन लोकांना प्यायला येतं किंवा हे तुमच्या इथं पाण्याची समस्या पण आहे आणि तुमच्या इथं म्हणजे पाणी घुसतं बिसतं असं तुम्ही म्हणत होता, तर तिथे पाण्या रिलेटेड काय अजून समस्या आहेत तिथे?
समस्या अशा आहेत की पावसाळ्यात वड्याचं पाणी सगळ्या झोपडपट्टीत घरातनी घुसतं आणि लहान लहान मुलं आहेत, ते शाळेत राहायला जातात आणि त्यांची व्यवस्था करायला पाहिजे ना.
अच्छा.
वड्याचं पाणी घरात घुसू नये जे नियोजन करू.
धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून इथं आलात आणि तुमच्या प्रभागात नक्की काय काय समस्या आहेत हे तुम्ही आम्हाला सांगितलं आणि ते कशा तुम्ही सोडवणार आहात हे तुम्ही आम्हाला आणि आमच्या दर्शकांना सांगितलं, त्यासाठी आभारी आहोत. <laughs> धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर मग भेटूया पुढच्या भागात, नवीन प्रभाग नवीन उमेदवार.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या hello phaltan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.